कोणापुरे चाळीतील भाडेकरूंचा प्रश्न सोडवणार खासदार प्रणिती शिंदे प्रभाग क्रमांक पंधरा क इथं कोणापुरे चाळ बुद्धनगर फॉरेस्ट न्यू तिरेगाव इथं बंच कंडेक्ट केबल टाकण्याचा कामाचा शुभारंभ नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या निधीतून नगरसेविका वैष्णव ताई अंबादास बाबा बादा करगुळे यांच्या प्रयत्नांनी प्रभाग क्रमांक पंधरा क कोणापुरे चाळ बुद्धनगर फॉरेस्ट न्यू तिरेगाव इथं बंच कंडक्ट केबल टाकण्याच्या कामाचा मोची समाजाचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले

तुम्हाला विनंती करते आम्ही तुमच्यामुळे आम्ही आहोत आमच्यामुळे तुम्ही नाही होत तुमच्यामुळे मी खासदार झाले आणि सुरुवातीपासून माझ्या पहिल्या इलेक्शन पासून आजपर्यंत महाराष्ट्रात सर्वात मोठा सर्वात सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेला जर कोणता मतदारसंघ आहे तर तो शहर मध्य आहे नाही कामाला पावती मिळते आणि कामामुळे लोक निवडून येतात आणि तुमच्या तुम्हाला सगळं श्रेय जातं आणि एवढे सगळे षडयंत्र करून सुद्धा लोकांनी शेवटी कामाला मतदान केलं सर्वधर्म समभावाला मतदान